नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश राऊत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता कोकणामध्ये शिमगा संपलेला आणि आता जत्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर आता सर्वप्रथम पोसरेगावची यात्रा आहे. ती ॲक्च्युली आमच्या ग्रामदेवतेची, दोनवली ग्रामदेवतेची बहीण आहे. त्या बहिणीच्या जत्रेलाच आमची पालखी जाणार आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातील जत्रा कशी असते, ही आपली परंपरा, जी कोकणी संस्कृती म्हणजे पालखी कशी घेऊन जाते. पालखी आज आमच्या पोसरेगाव आमच्या बाजूला असल्यामुळे आम्ही पालखी आमच्या साण्यावर पालखी सजवणार आहोत आणि त्यानंतर पालखी नाचत नाचत आम्ही त्यांच्या गावी घेऊन जाणार आहोत. आणि पुढे जाऊन कसं पालखी भेटीचा एक सोहळा असतो, तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता देवीची आमची सजलेली आहे आणि तिला दुसऱ्या दिवशी आम्ही घेऊन चाललो. ही साण आहे, साण्यावरती सगळे गावची मंडळी जमली. हे सगळे गावची साण आहे. त्यांच्या सगळ्यांना पोसरेगावची आज जत्रा आहे, तिथे आम्ही चाललो. पालखी आता जत्रेसाठी बाहेर निघते. पालखी आता सानेवर आहे. पोसरेगावच्या जत्रेला जी पालखी कोकणामध्ये जाते, तुम्हाला दाखवतो जरा. तर ही पालखी आम्ही आता चालत चालत घेऊन गावकरी आहेत. तर पोसरेगाव आमच्यापासून जवळ आहे, पहिली जत्रा आहे. काय?
गाडी नाही आला.
या ठिकाणी कृपया सर्वांनी शांतता राखा. या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामदेवतांचे पूजा भेटवणीचा कार्यक्रम व प्रदक्षिणा या ठिकाणी पुढील प्रमाणे आहेत. कृपया सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. प्रथम या ठिकाणी
पालखी भेटवण्यासाठी.
नृत्यकलेचा नटेश्वरा रंगनिरंगवराया.
नवे नमन कुणाला नवखिंड पृथ्वीला, नवे नमन कुणाला दसमुखी रावणा.
दसमुखी रावणा.